देशासह राज्यात Corona पुन्हा एकदा डोकं वर काढताना पाहायला मिळतोय. देशात गेल्या 2 आठवड्यात 16 जणांचा कोरोनामुळे मृत्यू झालाय, तर राज्यात 24 तासांमध्ये 14 नव्या Corona रुग्णांची नोंद करण्यात आली. Maharashtra त 45, गुजरातमध्ये 23, मध्य प्रदेशमध्ये 3, झारखंडमध्ये 2, कर्नाटकमध्ये 92, पंजाबमध्ये 6, तेलंगणात 14, दिल्लीत 3 तर केरळात 2341, तामिळनाडूमध्ये 89, तर देशात एकूण ॲक्टिव्ह रुग्णसंख्या 2669 असून देशात गेल्या 24 तासांमध्ये 6 रुग्णांचा मृत्यू झाला. गर्भवती स्त्रिया, वृद्ध, आजारी यांना आरोग्य विभागाने काळजी घेण्याचे आवाहन व मास्क घालण्याची सक्ती केली आहे. दरम्यान मुख्यमंत्री Eknath shinde यांनी कोरोनाच्या नव्या व्हेरिएंट संदर्भात राज्यातील सर्व जिल्हाधिकाऱ्यांची बैठक घेतली असून कोरोनाबाबत योग्य पावले उचलण्याबाबत माहिती दिली आहे.
नमस्कार. सध्या देशभरामध्ये नवीन JN1 हा Covid व्हेरियंट आढळला आहे. Maharashtra त देखील काही रुग्ण आढळलेले आहेत आणि त्या दृष्टीने आपल्याला आवश्यक ती खबरदारी, काळजी घेण्याची आवश्यकता आहे आणि त्या दृष्टीने आज एक महत्त्वाची बैठक या ठिकाणी घेतली. यामध्ये सार्वजनिक आरोग्य विभाग, वैद्यकीय शिक्षण विभाग, दोन्ही मंत्री, मुख्य सचिव, संबंधित सचिव, विभागीय आयुक्त आणि जिल्हाधिकारी असे सर्वच अधिकारी होते आणि यांना मी सूचना दिलेल्या आहेत, निर्देश दिलेले आहेत की जी आपली कोविडची पूर्वीची यंत्रणा जी आहे, मग आयसोलेशन बेड असतील, ऑक्सिजन बेड असतील, ICU bed असतील, व्हेंटिलेटरचे बेड असतील, PSA plant असेल, ऑक्सिजन प्लॅन्ट असेल, त्याचबरोबर RTPCRच्या लॅब असतील, या सर्व ज्या यंत्रणा आहेत त्या अलर्ट ठेवण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. त्याचबरोबर इलेक्ट्रिक, स्ट्रक्चरल आणि फायर ऑडिट करण्याच्या देखील सूचना मी दिल्या आहेत. औषधाचा साठा व्यवस्थित आहे की नाही ते देखील तपासण्याच्या आणि औषध साठा देखील व्यवस्थित ठेवण्याच्या सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत. त्याचबरोबर काही लोकांनी वॅक्सिन घेतलं नसेल त्या Covid वॅक्सिनेशनचं देखील ड्राईव्ह या ठिकाणी घेण्याच्या सूचना दिल्या आहेत, जेणेकरून आपली यंत्रणा पूर्णपणे फुलप्रूफ तयार असली पाहिजे. आणि सार्वजनिक आरोग्य विभाग आणि वैद्यकीय शिक्षण विभाग दोन्ही यामध्ये विभाग काम करतायत, अलर्ट आहेत, मॉकड्रिल देखील झालेलं आहे आणि त्यामुळे ही जी सिस्टीम जी आहे ही सिस्टीम अद्ययावत करण्याच्या आणि मॉनिटर करण्याच्या सूचना आजच्या बैठकीमध्ये पूर्णपणे मी संबंधितांना दिल्यात.